टाटा कन्सल्टन्सी असो, विप्रो असो, इन्फोसिस असो, मोठमोठ्या I T कंपन्या ज्या आहेत त्या सध्या ले ऑफ करतात. टाटानं जवळपास बारा हजार कर्मचाऱ्यांचा ले ऑफ जो आहे तो घोषित केला होता. टी सी एस ही सर्वात सुरक्षित समजली जाणारी कंपनी ती सुद्धा ले ऑफच्या विळख्याला बळी पडली आहे. जरी टाटानं बारा हजार कर्मचाऱ्यांचा ले ऑफ सांगितला असेल तरी ज्या I T एम्प्लॉईचे युनियन आहेत त्या युनियनचा आरोप आहे की टाटानं बारा सांगितले पण जवळपास तीस ते चाळीस हजार कर्मचाऱ्यांचा ले ऑफ जो आहे तो कुठेतरी पडद्यामागं होतो आहे. मात्र आजची बातमी ही I T क्षेत्रातली नसून ही आहे थोडा ए आय क्षेत्रातली, अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो, Artificial Intelligence. सध्याचा जमाना जो आहे तो आहे ए आयचा, अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचा. आपण म्हणतो की सध्या ए आयच्या दुनियेत प्रावीण्य मिळवा, ए आय जे आहे ए आय तुम्हाला तारेल, पुढचं जे पूर्ण जग आहे ते ए आयचं आहे. त्यामुळे त्या दृष्टीनं शिक्षण, त्या, त्या दृष्टीनं नोकऱ्या, करिअर याचा आजकाल सगळी पिढी जी आहे ती विचार करते. मात्र याच ए आयच्या दुनियाला सुद्धा हादरा बसवणारी गोष्ट आहे ती म्हणजे या ए आयमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या, ए आयमध्ये जॉब शोधणाऱ्या, यशस्वीपणे आपलं शिक्षण पूर्ण करणाऱ्या मुलांना सुद्धा ले ऑफचा सामना करावा लागतोय. फेसबुकची मुख्य कंपनी असलेल्या मेटानं त्यांच्या ए आय विभागातील जवळपास सहाशे कर्मचाऱ्यांना जे आहे ते ले ऑफ केलं, काढून टाकण्याचा निर्णय घेतला. त्यांनी त्यांच्या ए आय डिव्हिजनचे सहाशे एम्प्लॉई जे आहेत त्यांना काही ऑप्शन दिले, ते आपण पुढे डिस्कस करूयात. पण त्यांनी हे ले ऑफ करताना कारण काय दिलं, तर त्याचं एक कारण दिलं की कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात ए आय विभागातील कार्यक्षमता आणि कामाची गती वाढवण्यासाठी हा ले ऑफ असल्याचं म्हटलंय. तर्क हा दिला की जास्त लोक असताना जी पाईपलाईन आहे, जी प्रोसिजर आहे ते लेंदी होते, कमी लोकांमध्ये त्याला ते लवकर पूर्ण होऊ शकेल हा विचार करून आम्ही हा ले ऑफ करतो असं कंपनीचं म्हणणं आहे. हे करत असताना मेटाची जी टी बी डी लॅब्स आहे, हे जे एक अजून एक दुसरे डिव्हिजन आहे जे ए आय विभागाशी संलग्न आहे, त्याच्याशी डेडिकेटेड आहे, त्यात मात्र कोणतीही कपात केलेली नाही आहे. टी बी डी लॅब्स आणि सुपर इंटेलिजन्स लॅब अशा त्या दोन आहेत त्यांच्या. त्यातल्या सुपर इंटेलिजन्समधले त्यांनी सहाशे काढलेत, पण टी बी डी आणि सुपर इंटेलिजन्स लॅब यातला डिफरन्स जो आहे तो आपण समजून घेऊयात पहिले. टी बी डी लॅब म्हणजे काय, ज्यातलं ए आयने एकही व्यक्ती कमी केलेला नाही आहे. त्याच्या टी बी डी लॅबमध्ये नेक्स्ट जनरेशन फंडामेंटल मॉडेल जे आहेत ए आयचे त्याच्यावर काम केलं जातं. आणि जी सुपर इंटेलिजन्स लॅब आहे जो आपण पुढे बघणार आहोत त्याचीच ही एक शाखा आहे. आणि सुपर इंटेलिजन्स लॅब म्हणजे काय की सर्व ए I teams ज्या आहेत मेटाच्या, त्याच्यामध्ये पहिली येते फंडामेंटल ए I research, त्याच्यानंतर येते प्रोडक्ट ए I team, त्याच्यानंतर असते इन्फ्रास्ट्रक्चर ए I team आणि चौथा आहे टी बी डी लॅब. यांना एकत्र ज्या ढाच्याखाली आणलं जातं त्याला म्हणतात सुपर इंटेलिजन्स लॅब.
तर आता सुपर इंटेलिजन्स लॅबमधल्या टी बी डी लॅब वगळता बाकीचे जे चार प्रकार आहेत त्यातले त्यांनी प्रोडक्ट असतील, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, फंडामेंटल रिसर्च असेल, या विभागातले लोक जे आहेत ते त्यांनी कमी केले. आता ले ऑफ सहाशे कर्मचाऱ्यांचा आहे, तर यांना काय अटी दिले की ती मला त्यांना तीन महिन्याचं जवळपास पंधरा ते सोळा आठवड्यांचं जे वेतन आहे ते त्यांना देण्यात येणार आहे. त्याचबरोबर जर मेटाच्या आता हे जे बाकीचे जे डिव्हिजन्स आहेत, प्रोडक्ट असतील, इन्फ्रा असतील, फंडा, याच्यात तुम्ही तुमचं कौशल्यानुसार तुम्हाला तिथं काही जागा आहे का, काम करता येते का हे शोधा. जर तुमचं होत असेल तर आम्ही अंतर्गतच तुम्हाला कोणत्या तरी विभागात सेट करून घेऊ, अन्यथा तुम्हाला तुमचं वेतन प्लस काय आगाऊ जे असेल त्याच्यात काही रक्कम असेल ती देऊन कंपनीनं त्यांना घरी बसण्याचं सांगण्यात आलं. आता मेटासारखी कंपनी जर ए आय अभियंत्यांना कामावरून काढून टाकत असेल तर आपल्यासारख्या जे नवीन शिकणारे अभियंते आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांच्यासमोरचा सर्वात मोठा प्रश्न आहे तर नेमकं आता शिकावं तरी काय? कोणत्याही क्षेत्रात ए I job खातं, कोणत्याही क्षेत्रात गेलं तर ए आयचा एक प्रचंड वापर वाढलेला आहे आणि त्यामुळे जे मानवी आपण त्याला म्हणतो काम असतील किंवा ड्युटी असेल याच्यात कुठंतरी बाधा निर्माण होते. ए आयनी ए आय क्षेत्रातच स्वतःला एवढं म्हणजे सेट करून घेतलं आहे की त्याचा परिणाम मानवी बुद्धिमत्तेवर आता व्हायला लागला आहे. लोकांना काय शिकावं आणि करिअर नेमकं कशात करावं हा एक गंभीर प्रश्न या निमित्तानं उपस्थित राहिला आहे. तुम्हाला काय वाटतं या सर्व प्रकाराबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.